vatpournima. आपल्या भारत देशात विविध सण व उत्सव आनंदाने साजरे केले जातात. यापैकी एक सण म्हणजे वटपौर्णिमा. हा सण विशेषतः महिला मोठ्या प्रमाणात साजरी करतात. ज्येष्ठ महिन्यात येणारी पौर्णिमा ही वटपौर्णिमा म्हणून साजरी केली जाते. या दिवशी स्त्रिया वटसावित्री व्रत करतात. आपल्या पतीला उत्तम आरोग्य लाभावे, दीर्घ आयुष्य प्राप्त व्हावे यासाठी प्रार्थना करतात. मनोभावे वडाच्या झाडाची पूजा करतात. वडाच्या झाडाचे आयुष्य खूप जास्त असते. वडाप्रमाणे आपल्या पतीला आणि कुटुंबियांना आरोग्य संपन्न दीर्घायुष्य लाभो हा या व्रतामागील उद्देश आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी महिला पारंपरिक मराठमोळी वेशभूषा करतात. नऊवारी साडी, दागिने, गजरा घालून सुंदर सजतात. त्यानंतर पूजेचे ताट हातात घेऊन वटवृक्षाची पूजा करण्यासाठी जातात. माझ्या गॅलरीतलं हे वटाचं झाड मी श्रद्धेने पूजलेलं आहे आणि सफेद धागा ह्याला गुंडाळलेला आहे आणि मनोभावे ह्याच्या प्रदक्षिणा घातलेल्या आहे.